कधी कधी काही स्वप्न डोळ्यात नाही तर आत्म्यात असतात आणि आज त्या आत्म्याच्या ओढीने आम्ही निघालो आहोत एका पवित्र प्रवासाला, म्हणजेच वृंदावनाच्या दिशेने. लहानपणी टीव्हीवर चित्रात किंवा भजनांमध्ये ऐकलेलं नाव वृंदावन, जिथं प्रत्येक श्वासात राधेकृष्ण गुंजतो, जिथं प्रत्येक वाऱ्यात प्रेम आणि भक्तीचा सुगंध असतो, तेच वृंदावन आज आपल्या डोळ्यांनी बघायचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आईवडिलांना नमस्कार करून, गावदेवी मातेच्या चरणी वंदन करून, मनात फक्त एकच विचार, कृष्ण भेटणार, त्या पवित्र भूमीत पाऊल ठेवणार. आणि अशा या भक्तीच्या भावनेने आम्ही निघालो आहोत वृंदावनाच्या प्रवासाला. एक असं ठिकाण जिथं भक्ती म्हणजेच जीवन आणि प्रेम म्हणजेच परमेश्वर. तर बघूया या व्लॉगमध्ये.
नमस्कार मित्रांनो, राधे राधे, जय श्रीराम. तुम्ही सगळे कसे आहात? I hope तुम्ही खूप चांगले असाल आणि चांगले जरा GP edit YouTube चॅनलमध्ये नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. गाईस, आता चाललो आम्ही मथुरा वृंदावन. बांद्र्यावरून आमची ट्रेन आहे 11:30ची आणि सकाळचे वाजलेत आता 5:30 वाजलेत. 6ला आम्ही इथून निघणार होतो, कारण ट्रॉफिक लागते. थोडा लवकर पोहोचलो तर काही प्रॉब्लेम नाही होत. तर चला आता आम्ही निघतोय बांद्रा स्टेशन. बांद्रावरून आमचा मथुरा जंक्शनवरती आम्ही जाणार आहोत. आणि आज समजा 11:30ला बसलो तर उद्या सकाळी 7:30 ते 7:45ला आम्ही पोहोचणार. आणि व्लॉगमध्ये तुम्हाला सर्व काही दाखवणार आहोत, जसं शक्य होईल तसं दाखवणार आहोत. व्लॉगमध्ये नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आजच्या व्लॉगला करूया सुरुवात. राधे राधे. तर मित्रांनो, फायनली मंदिरात आलो आहे. मंदिरात देवपूजा झाली आणि दर्शनसुद्धा आलं आईचा. आता आईचं दर्शन घेऊन गाडीमध्ये बसून सर बांद्र्याला जाणार आहोत. बघत राहा.
तर मित्रांनो, पोहोचलो आम्ही आता बांद्रा स्टेशनला. इकडे तिकडे बॅगा वगैरे ठेवल्यात. आता जरा तिकिटांचा फक्त थोडा प्रॉब्लेम झालाय. आनंद प्रभू सगळे गँग इकडे आणि तिकडे आमचे गँग थांबले.
अरे इथे कन्फर्म सीट नाही.
फायनली मित्रांनो, फायनली आता आमचा प्रवास सुरू होते वृंदावनला. तिकीट आमचे कंपाऊंड आहे, आमच्या सीटवर ॲडजस्टमेंट करून घेतले आणि फायनली इथून ट्रेन चालू होते आता. <laughs> कल्पेश बाबू काय आहे, पहिल्यांदा असं झालं ना. मित्रांनो, जरा तिकिटांची लफडे आले, वेटिंगमध्ये होती, ती कॅन्सलच झाली. फायनली आम्ही जनरलची तिकीटं काढून आणि TC कडून पावती घेतली. एक्स्ट्रा पैसे गेले, 2 तिकिटांचे 1700 रुपये गेले. आता प्रवास सुरू झाला आहे आमचा. असा आला कधी वृंदावनमध्ये पोहोचतो आणि ती राधाराणीची कृपा आहे. ते बोलतात ना, राधाराणी परीक्षा घेते आणि ती तिच्या ज्या व्यक्तीवर राधाराणीची कृपा असेल तो वृंदावनला जातो. त्याला काहीतरी कृपा असेल आणि या वृंदावनचा प्रवास अखेर चालू आलाय. प्रवास आणि निसर्गरम्य वातावरण आणि काय आधारे सुद्धा. आणि काय आधारे काय बोलणार, पहिली ट्रिप का आउट ऑफ महाराष्ट्र? नाही, गोव्याला आला होतास तू.
त्यांच्या एवढे आमची पहिली ट्रिप असेल तुझी. आणि काय आजार आहे त्याचे नशीब खूप चांगले आहे, त्याच्यावर राधाराणीची कृपा असेल. चला बघूया, ब्लॉगमध्ये बघत राहा तुम्ही कंटिन्यू, मजा तर खूप येणार आहे. आता आम्ही रात्रीचं जेवण जेवतोय. समीक्षा गणेश पाटील
नको.
इथं मजा असते.
निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत खिडकीतून बाहेर दिसणारे शेत, मंद वारा आणि त्या बासरीसारख्या रेल्वेच्या आवाजात आमचा प्रवास सुरूच होता. आणि अखेर पोचलो आम्ही मथुरा जंक्शनवर. मनात एकच विचार, आता फक्त काही क्षणात वृंदावन.
मित्रांनो, अखेर 20 तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलो मथुरा जंक्शनवरती. आणि स्वप्नील प्रभू सुद्धा आहेत. असे भरपूर आमचे गँगस्टार सर्व काय करतील याचा भरोसा नाही. आणि थोडी लेट झाली ट्रेन, लेट झाली प्रभूजी, माहिती आहे का तुम्हाला?
लेट नाही झाली, 7:30च्या टायमिंगला बरोबर ते आणली.
ती थांबवली एच सिग्नलला.
टायमिंग तो टायमिंग.
चला मित्रांनो, आता बस लागलेली आहे आमच्या पुढे. बस कुठल्या कुठे घेऊन जाते ते बघूया, तेवढं मला पण नाही माहित.
मला आपलं बरं घेऊ
तर मित्रांनो, आता इथून बसचा प्रवास चालू झाला आहे. जय समीक्षा पाटील, काय बोलणार? एवढं लांबून प्रवास करून तू मथुरामध्ये पोहोचलेले, थोड्याच आता अंतरावर वृंदावन आहे. काय बोलणार तुम्ही माताजी? काहीतरी बोला. एवढ्या लांब तुझ्या नवऱ्याने पतिदेवाने इतक्या लांब घेऊन आले, काहीतरी दोन शब्द बोला चांगले. तर मित्रांनो, आता आमचा प्रवास सुरू झाला आहे बसचा. आम्ही 65 जण आहोत आणि आता प्रवास करणार वृंदावनचा. वृंदावनमध्ये रूम बुकिंग केलेली आहे. त्याच्यानंतर फ्रेश होऊन प्रसाद होईल आणि संध्याकाळी मग यमुना स्नान असेल. समीक्षा पाटील खूप असते, त्यावेळेला आमची पहिल्यांदाच झाली वाटते. पोचलोय श्री छोटी सरकार धाममध्ये. इथे आमचे फायनल रूम आहेत बुकिंग. आता फ्रेश होतोय आणि नाश्ता करून घेतो आम्ही. 10 वाजले, 12 वाजता रूम ओपन होतील. त्यांचा टायमिंग तो आहे. इकडे किचन रूम आहे, इकडे जाऊया. जे आहे ते दाबून घेऊ प्रसाद.
बस मग बोलल्या मग बोलतो.
<laughs> काय बोला बोला, नाही ऐकत सांगून.
ती शिक्षा आली तुझी.
हा हाराल.
हा हा तिथं जाणार चांगली बांधी होते बाय. रुसला बाय, रुसला बाय, नाही लढायला लागला बाय राजा बाय.
<laughs>
आहे का काय झाला त्या बाय? तरी पण बघ पातळ बांधी आई.
नका. तर मित्रांनो, आता फ्रेश झालो, सकाळचा नाश्ता करतो आम्ही इकडे. पोहे पोहे खाताना सर्व टीम बसले इकडे. आता आम्ही खाऊन घेतो. तर मित्रांनो, वृंदावनमध्ये आम्ही आज दुपारचा महाप्रसाद घेतोय. सर्व आमचे गँग आहे तिकडे. कल्पेश प्रभू आहेत, आनंद प्रभू, अनिकेत प्रभू नवीन ॲड झालेले आमच्या ग्रुपमध्ये आणि एकदा सतीश प्रभू, मी स्वतः. खूप छान प्रसाद आहे. दुपारच्या प्रसादामध्ये राईस, चपाती, 2 भाज्या, सलाड आहे, रायता वगैरे. तर चला जेवण घेऊया आपण. चला मित्रांनो, आता संध्याकाळचे 4:30 वाजले, लेक्चर चालू आहे तिकडे फायनली आणि आम्ही आता यमुना स्नान करायला चाललो आहे. माझी वाईफ आहे समीक्षा, ती खूप फिरले सध्या तरी. तर चला आता आम्ही जातो यमुना स्नान करणार आहोत आणि वृंदावनमध्ये जेवढी मंदिर आहे तेवढ्या मंदिरांचं दर्शन घेणार आहोत. जेवढं दाखवते शक्य होईल तेवढं दाखवणार आहे. तर चला काहीच बघत राहा तुम्ही कंटिन्यू. ब्लॉग आहे वृंदावनचा, तुम्हाला दर्शन करून देणार आहोत. आणि एक हजारे सुद्धा आहे. आणि काय हजारे काय बोलणार तू, एवढ्या लांब आलाय.
यमुना यमुना स्नान करायचं आम्हाला.
<laughs> माझा मित्र अनिकेत लंगोटी यार, आम्ही भरपूर पहिले नाटकामध्ये रोल केलेले आहेत आणि आता आम्ही प्रवास करणार आहोत डुगडुगीचा. या डुगडुगी आपल्याकडे बघायला नाही भेटत, या फक्त गोवर्धन इको विलेजमध्ये बघायला भेटतात. इलेक्ट्रिक आहे आणि इलेक्ट्रिकचा प्रवास करतो आम्ही जाणार आहोत, वृंदावन फिरणार आहोत. वृंदावनमध्ये पहिल्या यमुना स्नान, त्यांच्यानंतर सर्व मंदिरांचं दर्शन घेणार आहोत. सोबत अनेक दादा सर्व इथे गँग आहे आमची. तिकडे आनंद प्रभूंचा डुगडुगीचा प्रवास चालू झालेला आहे इथून. <laughs> प्रभूजी प्रभूजी जरा हात करा इकडे डुगडुगीचा प्रवासात. बघा गोवर्धन इको विलेज घालते जो वाड्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे मिनी वृंदावन म्हणून, तर सेम तशीच वृंदावन मधला तिथे बनवलेलं आहे मिनी वृंदावन. आणि समोर कुठला मंदिर आहे प्रभूजी?
श्री गोविंद मंदिर.
श्री गोविंद मंदिर समोर आहे बघा. तर तुम्हाला गोवर्धन इको विलेज मध्ये बघायला भेटेल जर कधी गेला.
त्याची खूप मोठी हाईट होती, पण तो मुघलांनी तोडला.
बरोबर आहे, ते आपण जनार्दन प्रभूकडे माहिती घेऊच.
ठेवून दे.
छोड़ते हुए तो इसी स्थान पर बालक के रूप में भगवान आए थे और उन्होंने बताया कि इसी स्थान पर आपको इच्छा है आप गोविंद देव मिल जाएंगे। यहाँ सब गाँव लोग लेकर यहाँ को खुदाई करते हैं और खुदाई के बाद यहाँ मिलते हैं गोविंद देव। राधा गोविंद भगवान की।
हा सांगा माहिती प्रभूजी, काय आहे गोपेश्वर महादेव इथे?
शिवजींना भगवंतांच्या रासलीलेमध्ये प्रवेश करायचा होता आणि त्यावेळेस गोपी त्यांना अडवतात आणि त्यावेळेस बोलतात की त्यांना तुम्ही ह्या वेशामध्ये आणि ह्या रूपामध्ये तुम्ही प्रवेश नाही करू शकत. मग त्यावेळेस गोपेश्वर महादेव जे आहेत, एक मानसरोवर म्हणून स्थान आहे, तिथे त्यांना तिथे ते डुबकी घेतात आणि त्यांना गोपीचं वेश रूप धारण होतं आणि त्यावेळेस ते इथून मग ते गोपेश्वर महादेव रासलीलेमध्ये प्रवेश करतात. तर अशा प्रकारे तर शिवजी हे एक गोपी झालेले आहेत, त्यामुळे गोपीश्वर महादेव. जय श्री गोपेश्वर महादेव की जय.
हरे कृष्णा, जय. मित्रांनो फायनली प्रभूजीने माहिती सांगितली गोपेश्वर महादेव त्यांच्याबद्दल काय माहिती होती ती प्रभूजीने सांगितली. आता आपण दर्शन घेणार आहोत. गर्दी खूप आहे बघा, गर्दी. आतमध्ये व्हिडिओ काढून देता का माहित नाही, दर्शन तर घेऊया आपण. जय.
बासुरी वाजवली आणि भगवंतांनी बासुरी वाजवली आणि इथे सर्व गोपींना बोलवलं इकडे.
कुठले?
तर ते वंशीवट ते इथे स्थान आहे.
जिथे स्वयं भगवान श्रीकृष्णाने आपल्या बासरीच्या सुरांनी सृष्टी मोहित केली, ते ठिकाण म्हणजे Banshivat mandir वृंदावन. इथं उभं राहिलं की असं वाटतं अजूनही त्या बासरीचा नाद हवेत दरवळतोय. राधे राधे या नावातच संपूर्ण वृंदावन दडलंय.
किसी को प्रवेश नहीं देने का, तो वहाँ पे वो खड़े होते
महादेवजी ना?
महादेव जी, गोपी के वेश में दिख रहे पूरे.
हा, तर तेव्हापासून आहेत का प्रभूजी?
हाँ,
तेव्हापासून विग्रह आहेत का हे?
तो एक गोपी बन के वहाँ पे खड़े और किसी को भी प्रवेश नहीं दे रहे रासलीला में. तो उनको वो सेवा मिली थी इस सेवा में.
कृष्ण भगवान महादेव को भी नहीं आने दिया था, उनको गोपी बन के आए थे ना.
तर मित्रांनो, बनशीवट जिथे आम्ही दर्शन घेतलं तिथे श्रीकृष्णांनी त्या वडाच्या झाडावरती बासरी वाजवली तो ठिकाण, तिथे आम्ही दर्शन घेतलं. भाग्यवंत आहोत आम्ही का एवढ्या लांबून येऊन इथे आम्हाला चांगलासा दर्शन झाला. बघूया आता कुठं कुठे जायचं आपलं दर्शन घ्यायला.
आणि तिथे 7 तारखेला कोजागरी पौर्णिमा म्हणजे ती शरद पौर्णिमा, तिथे त्या दिवशी भगवंताने सगळ्या गोपींसोबत रासलीला केली होती.
शरद पौर्णिमा. खूप चांगली माहिती प्रभूजींनी दिली. चला आता थेट जाऊया पुढे पुढचं दर्शन. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता केशी घाटावरती. आता इथे यमुना आरती होणार आहे. पण जसं अटेंड करता येईल तसं आम्ही अटेंड करण्याचा प्रयत्न करतो. स्नान करायला भेटतो का बघूया. प्रभूजी आहेतच सोबत. गर्दी तर पुरं फुल दिसते. इकडे बघा यमुना नदी, यमुना मैया की जय. यमुनेचं दर्शन घेऊ शकता तुम्ही.
वृंदावनातील पवित्र केशी घाटावर पोहोचलो. मंदिरांच्या घंटांचा नाद आणि समोर वाहणारी दिव्य यमुना माता, जणू स्वर्गच अवतरला. संध्याकाळच्या प्रकाशात आम्ही केली यमुना आरती आणि त्या पवित्र जलात घेतलं स्नान. त्या क्षणी मनात एकच भावना, हा अनुभव आयुष्यभर विसरता येणार नाही. राधे राधे म्हणत आम्ही यमुनेच्या प्रवाहात विलीन झालो.
तर मित्रांनो, केशी घाटावर आलो, यमुना स्नान केला, आरती चालू आहे. आता आरती चालू होईल. आरती जर नाही भेटली आम्हाला आणि तेवढा वेळ नाही, आता मंदिरांचे दर्शन घ्यायचं आहे, परत रूमवर जाऊन प्रसाद घ्यायचा आहे, नंतर सकाळी परत बरसानाला जायचं आहे आम्हाला. त्याला आम्हाला इकडून आम्ही निघलो आता थेट. गाडीवाले वाट बघतात आमचे. प्रभूजी काय बोलणार, यमुना स्नान कसा आला आणि वृंदावनमधला व्ह्यू आणि वाईब काय काय सांगणार तुम्ही?
खूप छान वाटतं यमुना स्नान करून आणि स्नान करायची इच्छाच होती. ड्रीम प्लेसला यायचं होतं वृंदावन बरसाना, ते तर पूर्ण झालंय. त्यात यमुना स्नान केलं, खूप छान वाटलं. वंशीवटचं दर्शन घेतलं, गोपेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेतलं. आता यमुना स्नान करून आम्ही जातोय राधा रमण मंदिरमध्ये दर्शन करायला. आम्ही घाई करतोय कारण आरती केली असती, आम्हाला घाई आहे का मंदिर बंद होईल, त्यासाठी आम्हाला घाई आहे म्हणून आम्ही पटापट पटापट दर्शन घेत चाललोय.
हां,
हरी बोल.
बोला वृंदावन धाम की.
जय.
तर मित्रांनो, यमुना स्नान करून आलोय आम्ही आता राधा गोकुलानंद मंदिर इथे दर्शन घ्यायला प्रवेश करतो आतमध्ये. वृंदावनमध्ये भरपूर असे मंदिर आहे, ते दर्शन घेऊ शकतो आणि खूप छान छान मंदिर आहे, खूप छान असं दर्शन होतं. ते पुढे आपण जेवढं शक्य होईल आजच्या दिवसामध्ये तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो. पुढे आपला बरसाण्याला जायचं आपल्याला.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
मित्रांनो, आता आपण आलोय राधा रमण मंदिर इथे आतमध्ये प्रवेश करतो. व्हिडिओ काढण्यास मना आहे का माहीत नाही, तरी बघूया आतमध्ये जाऊन. मित्रांनो, राधा रमण मंदिरात बघा गर्दी, खूप गर्दी आहे.
मित्रांनो, आम्ही आलो आता श्री श्री राधा श्याम सुंदर मंदिर जवळ, पण मंदिर झाला फायनल बंद. थोडं आतमध्ये गेलो, लांबून दर्शन झाला, दीप ओवाळला सर्वांनी आणि दर्शन घेतलं लांबूनच. मंदिर तर बंद झाला आहे. त्यामुळे आता पुढच्या मंदिरात दर्शन घ्यायला जेवढं शक्य होतं तेवढं दाखवतोय ब्लॉगमध्ये. अच्छा मित्रांनो, श्री श्री राधा दामोदर मंदिरामध्ये आता आलोय आम्ही. तर प्रवेश करतोय आतमध्ये. गर्दी दिसते खूप. राधा दामोदर की जय, वृंदावन धाम की जय.
राधा दामोदर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पोहोचलो राधा मदनमोहन मंदिरात. या ठिकाणी उभं राहून असं वाटलं जणू स्वतः श्रीकृष्ण राधेसोबत इथेच विराजमान आहेत. मंदिराचं शांत वातावरण आणि भक्तीचा सुवास मनाला स्पर्शून गेला. राधे राधे.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल सर्व मंदिरांचं दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं. यमुना स्नान पण खूप छान झाला आणि फायनल रूमवरती पोहोचलो, फ्रेश झालो. सोबत स्वप्नील प्रभू आहेत आणि रात्रीचा आता महाप्रसाद चालू आहे. सकाळी आम्हाला बरसाना निघायचे 7 वाजता, म्हणून 4 वाजता उठलो तर 5 वाजता जप करायला यायचं आहे. आणि आता आम्ही जेवण करून घेतो रात्रीचा. कंटिन्यू व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. वृंदावनमध्ये भरपूर ठिकाणी आम्ही मंदिरांचं दर्शन घेतलं आणि जो वृंदावनमध्ये जिथे ते आम्ही दर्शन घेतलं ते सर्व मंदिरे आपल्या गोवर्धन इक्वली जिथे पाहायला मिळतात. सेम टू सेम वृंदावन तिथे मिनी वृंदावन जो जगातील नंबर 1चा फार्म म्हणून ओळखला जातो, तिथे तुम्ही वृंदावनसारखं दर्शन घेऊ शकता. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि GP edit YouTube चॅनलला सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. उद्याच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू मिळू. तोपर्यंत एक व्लॉगला एंड करतो. मिळू असाच एक पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, राधे राधे.